रंगनाथ शेटे. मी श्रीकृष्णाबद्दल सांगणार आहे. श्रीकृष्णा मथुरेत जन्माला आला तुरुंगामध्ये आणि तो जन्म झाल्यानंतर वृंदावनमध्ये जाऊन गोपिका संघ राजक्रीडा म्हणजे एक करून दूध बीत का ते केलं आणि त्यांनी तिथून मग कंसाला मारलं. कंसाला मारल्यानंतर त्यांचे शत्रू शशुपालला मारलं, जरासंघाला भीमाचे आधार घेऊन त्यांनी जरासंघाला मारलं. परंतु त्यांचे शत्रू कमी नसल्यामुळं त्यांनी मथुरा सोडून परत द्वारकेला सोन्याची म्हणजे पुन्हा तर त्यांनी तिथं सोन्याची द्वारका निर्माण केली आणि तिथं राज्य करायला लागले. तरीही शत्रू त्यांच्याशी हे करत होते आणि असंच हे राज्य करता करता त्यांनी भिल्ल यांनी बसले असताना हे करता असताना बाण मारला. बाण तो त्यांना लागला, पण त्या बालकाला वाटलं होतं मृग आहे, पण मृग नसून हा श्रीकृष्ण होता. आणि त्या श्रीकृष्ण असल्यामुळं ते तिथं आले आणि त्याची माफी मागायला लागली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं श्रीकृष्णांनी की द्वापार युगामध्ये तुम्ही वाली आणि सुग्रीव यांच्या याच्यामध्ये वालीला मी बाणाने मारलं होतं, त्याचं हे मला इथं प्रायचित होतं, म्हणून मी इथं हे माझं प्रायचित आहे. तिथून मग त्यांनी त्रिवेणी संगम इथे सोमनाथ येथील त्रिवेणी संगम इथे येऊन त्यांनी 9 दिवस थोडं तपचर्यात ध्यानस्थ बसले आणि 9व्या दिवशी त्यांनी आपला देह तिथं सोडून दिला आणि तो जीवात्मा तिथून समुद्रामार्गे जगन्नाथपुरी तिकडे गेला. जात असताना त्यांनी तिथल्या जगन्नाथपुरी येथले राजास सांगितले की मी तुमच्या इकडे येत आहे, तुम्ही एक मूर्ती बनवा आणि त्या मूर्तीमध्ये मी साक्षांत येणार आहे. म्हणून त्यांनी मूर्ती बनवाय घेतली. एक महिना झाला, परंतु ती मूर्ती पूर्ण न होता ती हातबीत राहिलं. त्या मूर्तीमध्ये त्यांनी प्रवेश केला. तिथे बलराम, सुभद्रा आणि श्रीकृष्ण अशी तिघांची तिथे हे झालं. मग दर 12 वर्षांनी तो आत्मा नवीन परत पुन्हा हे मूर्ती बनवतात आणि त्याच्यात पुन्हा ते आत्मा ते ह्या मूर्तीतून काढून त्या याच्यात ठेवत असतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी द्वारकासुद्धा बुडवली, पाण्यात बुडवली. दत्ताभाऊ गांजाळे हे मागच्या जन्मी राजेच होते आणि त्यांनी त्यावेळेला प्रजेला घेऊन तीर्थयात्रा 12 लिंग आणि 4 धाम करण्याची ठरवलं होतं, परंतु काही कारणास्तव ते त्या त्या जन्मात त्यांना झालं नाही. म्हणून त्यांनी पुनर्जन्म मंचरमध्ये घेऊन आज सर्व त्यांच्या ज्या चाहते होते ते मंचरमध्ये असल्यामुळं त्यांनी ती ही जी वारी आत्ता त्यांनी सुरू केलेली आहे. 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम आणि तिथे आधीमध्ये येणारे तीर्थ आणि शक्तिपीठ हे सर्वांचं दर्शन देण्याचं काम करत आहात. आणि हे सर्व तिथल्या मंचरमधले आणि मंचरमध्ये त्यांना नगर परिषद म्हणजे राजा व्हायचा आहे, महापौर व्हायचा आहे होते, परंतु त्यावेळेला भक्तियात्रा काढली होती, परंतु ती पूर्ण न करता काहीतरी प्रॉब्लेम आला आणि ते झाली नव्हती. ती आज ह्या जन्मामध्ये मंचरमध्ये जन्म घेऊन पुनर्जन्म घेऊन त्यांनी आज भक्तियात्रा ही चालवलेली आहे. 12 ज्योतिर्लिंग, 4 धाम आणि तीर्थ आणि शक्तिपीठ दाखवण्याचं काम चालवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना गावांनी म्हणजे ज्या हे जे आहे त्यांनी भरघोस मतं मिळून राजा बनवायचं म्हणजे महापौर बनवायची शक्ती देवो एवढीच माझी इच्छा. म्हणून त्यांनी हे सर्व चालवलेलं आहे. तर सर्वांनी त्यांना महापौर करण्याचे, राजा करण्याची शक्ती देवो अशी माझी हे.
लोंढे, मंचर लोंढे मळ्यात राहतो. दत्ताभाऊ गांजाळे यांचं हे भक्तियात्रेच्या संदर्भात दोन शब्द बोलतो. उज्जैनला सुद्धा मी त्यांच्याबरोबर ट्रिपला होतो. महाकाल याचं चांगलं दर्शन झालं. दुसरी गोष्ट, गोव्याला सुद्धा म्हणजे कोकण विभाग गोवा या ट्रिपला सुद्धा आम्ही गेलो होतो. त्यानंतर 1 तारखेला 7:30 वाजता आम्ही मंचरवरून पुन्हा निघालो. सप्तशृंगी मातेचं व्यवस्थित दर्शन वगैरे होऊन आम्ही गुजरातला प्रस्थान केलं. रात्रभर प्रवास करून सकाळी आम्ही याला दत्त गिरनार पर्वत चढायला गेलो. रोपमध्ये बसलो, हेलिकॉप्टरमध्ये बसल्यासारखं वाटलं, पण भीतीसुद्धा वाटत होती. काळीज धडधड धडधड करीत होतं, भविष्यात काय झालं तर. पण काय नाही, एकदम मजेत प्रवास झाला. थोडंसं चढ उतार झाल्यामुळं पाय दुखायला लागले, पण ते दर्शन झाल्यानंतर सगळं दुःख निवारण झालं. त्यानंतर जेवणा खावण्याची व्यवस्थित सोय झाली, व्यवस्थित म्हणण्यापेक्षा छान सोय झाली, झोपायची वगैरे सगळी सोय झाली. नंतर आम्ही याला आलो सोरटी सोमनाथ, ते दर्शन वगैरे व्यवस्थित झालं, आरती वगैरे सगळं व्यवस्थित हे कार्यक्रम झाला. त्यानंतर आम्ही याला गेलो, नागेश्वर मंदिर वगैरे होऊन सगळं एकदम घरच्यासारखी सोय. त्याच्यानंतर आता आम्ही सरदार वल्लभभाई पटेल यांच्या ते स्टॅच्यू वगैरे पाहण्यासाठी आलेलो आहे. एकदम मस्त आमचा दिवस, कार्यक्रम वगैरे छान झाला. ते तेवढंच श्रेय मी माझ्या मिसेसला देतोय, कारण तिने हां, तिने माझ्या मिसेसनी घरची सगळी जबाबदारी उचलली आणि तिने मोकळ्या मनाने मला परमिशन, परवानगी दिली.
तुमच्या बायकोला?
त्यामुळं जेवढं मी दत्ताभाऊंना श्रेय देतोय, प्राधान्य देतोय.
तुमची यात्रा काढल्या?
हो.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.